गेवराई तालुक्यातील धोंडराई परिसरात मंत्री पंकजा मुंडे यांनी झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी कोणतेही निकष न लावता पण रेकॉर्ड ठेवावे लागते असे देखील पंकजा मुंडे आज बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता बोलत होत्या. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या तथा पर्यटन मंत्री पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील धोंडराई परिसरामध्ये दुष्काळग्रस्त तसेच पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी त्या दाखल झाल्या होत्या. गोदावरी पट्ट्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांची परिस्थिती जाणून घेताना त्या बैलगाडीतून शेतात पोहोचल्या. यावेळी शेतकऱ्यांच्या समस्यांची माहिती घेत त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील त्यांनी आश्वासन दिले. या संदर्भामध्ये कसल्याही प्रकारचे आम्ही निकष लावत नाहीत आणि लावणार नाहीत, पण हे सर्व गो रेकॉर्ड ठेवणं गरजेचं आहे, त्यासाठी रेकॉर्ड ठेवावे लागेल, आम्ही निकष लावणार नाहीत असे देखील पंकजा मुंडे यांनी व्यक्त केले.
मला असं वाटत नाही की कोणत्याही कामात निकषा विना होतं. एखादी विहीर खंदायची तरी निकष आहेत, एखादा बंधारा बांधायचा आहे तरी निकष आहेत. साधं प्रत्येक गोष्टीत निकष आहेत. आपल्या जीवनातही वैयक्तिक निकष असतात, कागद नसतात फक्त. प्रत्येकाचे निकष आहेत आणि नियम आहेत. तर मला नाही वाटत की नियमाच्या शिवाय हे चाललंय. बघा, नियम बाह्य झालं की असं होतं, पाऊस जास्त झाला की असं परिस्थिती आहे. तर मला वाटतं निकषाशिवाय तर काही नाहीये, पण निकष आम्ही लावत नाहीये. आम्ही फक्त त्यांच्या रेकॉर्डवर घेतोय अडचण काय आहे त्यांचा रे- कारण उद्या भविष्यात परत अशी परिस्थिती आली तर या भागामध्ये अतिवृष्टीचे काय नुकसान आहे ते रेकॉर्डवर जाणं शेतकऱ्याचं आवश्यक आहे. याच्यात निकष वगैरे काही नाही आहे.